नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात जरासुद्धा तेलाचं मोहन न वापरता मस्त खुसखुशीत पोह्याची चकली कशी बनवायची. अजिबात तेलकट होत नाही, अर्धा तासातच ही चकली बनवून तयार होईल. तेलाचं मोहन न वापरता सुद्धा मस्त खुसखुशीत होण्यासाठी एक खास ट्रिक यामध्ये वापरलेली आहे, ज्यामुळे खुसखुशीतपणा तर येईलच, पोकळ बनतील आणि मस्त काटेरी दिसतील. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आपल्या घरी जे कांदे पोहे बनवण्यासाठी पोहे असतात ना, तेच वापरलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेतले. दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून बारीक पावडर करून घ्यायची. एका भांड्यामध्ये ही पावडर आपल्याला चाळून घ्यायची, म्हणजे पोह्याचे काही छोटे तुकडे राहिले असतील तर ते सुद्धा बाजूला होतील, त्यामुळे चकली पाडताना ते मध्ये मध्ये येणार नाहीत. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. हे सुद्धा मिक्सरला दोन ते तीन वेळा फिरवून बारीक पावडर करून घ्यायची. फुटाण्याची डाळ नसेल तर अर्धी वाटी बेसन वापरू शकता. हे सुद्धा चाळून घ्यायचं, म्हणजे काही छोटे डाळीचे तुकडे राहिले असतील तर ते सुद्धा बाजूला होतील. घरच्या साहित्यात आणि कमी वेळेमध्ये ही चकली बनवून तयार होते. आता त्याच वाटीने दीड वाटी यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. यासाठी शक्यतो रेशनच्या तांदळाचं किंवा इडली राईस असतो ना, त्या तांदळाचं पीठ वापरायचं. यामध्ये एक चमचा मीठ घातलेला आहे, एक चमचा लाल तिखट घातलं,
अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये घातलेला आहे.
त्यानंतर पाव चमचा हळद सुद्धा घातलेली आहे, यामुळे चकलीला रंग चांगला येईल. चार चमचे इथे मी तीळ घातलेले आहेत, एक चमचाभर ओवा क्रश करून घातलेला आहे. हे सगळे कोरडे जिन्नस मिक्स करून घेतले. तेलाचं मोहन न वापरता आज ही चकली आपण बनवणार आहे. तर या चकलीसाठी आपण उकड बनवणार आहे. तर त्यासाठी काय करायचं, ज्या वाटीने आपण सगळे जिन्नस मोजून घेतले त्याच वाटीने हे पीठ सुद्धा मोजून घ्यायचं. तर हे पहा, अंदाजे हे पीठ या पद्धतीने मोजून घेतलेलं आहे. तीन वाटी हे पीठ भरलेलं आहे. आता जितकं हे पीठ भरलेलं आहे त्याच्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर तीन वाटी हे पीठ होतं तर त्याच्या अर्ध्या प्रमाणात म्हणजे दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. त्याच वाटीने सगळं साहित्य मोजून घ्यायचं. यामध्ये आपण तेलाचं मोहन तर वापरणारच नाही, पण ही उकड हाताला चिकटू नये यासाठी फक्त अर्धा चमचा तेल या पाण्यामध्ये घातलेला आहे. पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची. या पिठामध्येच आपण सगळे मसाले, मीठ, इतर सगळं घातलेलं आहे. एका हाताने लाटण्याच्या साहाय्याने फिरवत फिरवत एका हाताने हे पीठ ॲड करत राहायचं. आपण मोदक बनवण्यासाठी जशी तांदळाच्या पिठाची उकड काढून घेतो त्या पद्धतीनेच हे करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मंदच आहे आणि हे व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. सगळ्या पिठामध्ये पाणी व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे. आता यावरती झाकण ठेवायचं, एखादी जाड वस्तू ठेवायची आणि दहा मिनिटे याला चांगली वाफ द्यायची. गॅस बंद केलेला आहे, दहा मिनिटे हे असंच ठेवून द्यायचं, म्हणजे यातून वाफ बाहेर येणार नाही. दहा मिनिटे हे पीठ चांगलं वाफवलं ना की तेलाचं मोहन न वापरता सुद्धा या चकल्या मस्त खुसखुशीत बनतात. दहा मिनिटानंतर याचं झाकण काढून घेतलं आणि हे सगळं पीठ एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं. यातली अर्धी उकड मी सुरुवातीला मळून घेणार आहे, त्यामुळे अर्ध पीठ मी दुसऱ्या ताटामध्ये काढून घेतलं. एकाच वेळी मळून घ्यायचं असेल तरी सुद्धा चालेल, एका मोठ्या परातीमध्ये घेऊन हे मळून घेऊ शकता. दुसऱ्या ताटामध्ये काढलेली उकड व्यवस्थित थापून घेतली, त्याच्यावरती झाकण ठेवून हे असंच ठेवून दिलं.
हलकंसं गरम असतानाच हे आपल्याला मळून घ्यायचंय. आता लगेचच यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, तर सुरुवातीला हे पीठ असंच अगोदर घट्टसर मळून घ्यायचं. त्यानंतर चमच्याने यामध्ये एक ते दोन चमचे पाणी घेतलेलं आहे. जास्त पाणी एकदम वापरायचं नाही. आपल्याला हे घट्टसरच आणि हलकं फुलकं पीठ मळून घ्यायचंय. घट्टसर पीठ असेल तर चकल्यांना काटे छान येतात. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीठ घट्टसर असेल तर तळताना चकल्या तेलसुद्धा जास्त पीत नाहीत. तर हे पहा, दोन ते तीन मिनिटे हे चांगलं मी मळून घेतलेलं आहे. चार ते पाच चमचे पाणी यामध्ये वापरलेलं आहे, अशी याची कन्सिस्टन्सी आलेली आहे. याचे दोन रोल करून घेतले. सोर्याला आतून तेल लावून घेतलेलं आहे आणि हे पीठ भरून घेतलं. आतून थोडंसं तेल लावून घेतल्यामुळे पीठ याला चिकटून राहत नाही. टाईट असं याचं झाकण लावून घेतलं. चकल्या पाडायच्या अगोदरच तेल गरम करायला ठेवायचं आणि आपण नेहमी बनवतो त्या पद्धतीनेच याच्या चकल्या पाडून घ्यायच्या. सुरुवातीचा जो वेढा असतो ना त्याला फक्त हाताने अगोदर आकार द्यायचा. त्यानंतर या पद्धतीने याचे वेढे आपोआपच व्यवस्थित पडत जातात. सुरुवातीची आणि शेवटची कडा आहे ती व्यवस्थित चिकटवून घ्यायची, म्हणजे तेलामध्ये हे सेपरेट होत नाही. तुम्ही पाहू शकता हे जे चकलीचं पीठ आहे ना याला मस्त चिकटपणा आलेला आहे. तांदळाचं पीठ आणि पोहे असून सुद्धा हे मध्ये मध्ये अजिबात तुटत नाही. याची उकड काढून घेतल्यामुळेच याला मस्त चिकटपणा येतो आणि त्यामुळे यामध्ये तांदळाचं पीठ आणि पोहे असून सुद्धा सगळ्या चकल्या एकसारख्या येतात, एकही चकली अजिबात तुटत नाही. तुम्ही पाहू शकता तीन ते चार मिनिटे व्यवस्थित हे पीठ आपण मळून घेतलं. घट्टसरच हे आपण मळून घेतलेलं होतं, पाण्याचा जास्त वापर केलेला नाही, त्यामुळे चकल्या सुद्धा मस्त काटेरी दिसत आहेत. सोर्या कितीही वरती पकडला तरी सुद्धा चकली तुटत नाही, कारण या पिठाला व्यवस्थित टेक्स्चर आलेलं आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे, पण अगदी कडकडीत असं तेल गरम करायचं नाही, अगदी धूर निघेपर्यंत तेल गरम नाही करायचं. पिठाचा यामध्ये गोळा टाकून पाहिला पटकन वर येतोय, म्हणजे तेल अगदी व्यवस्थित गरम आहे. यामध्ये चकल्या तळून घेऊयात. हे पहा, चकलीला इतका परफेक्ट चिकटपणा आलेला आहे की याला आपण हाताने सुद्धा तेलामध्ये टाकू शकतो किंवा या पद्धतीने उलथाण्याच्या साह्याने सुद्धा तेलामध्ये टाकू शकतो. प्रत्येक चकली छोट्या छोट्या प्लेट्सवरती सुद्धा काढायची गरज लागत नाही. एखाद्या मोठ्या ताटामध्ये पाच ते सहा चकल्या अगोदर पाडून घेऊ शकता आणि त्यानंतर स्पॅच्युलेच्या साह्याने अगदी अलगद हे उचलून तेलामध्ये टाकू शकता. मस्त हलकं फुलकं हे पीठ बनलेलं आहे, चिकटपणा परफेक्ट आहे, त्यामुळे टाकताना अजिबात तुटत नाहीत. मध्यम आचेवरच चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, मंद आचेवर किंवा हाय फ्लेमवरती चकल्या तळायच्या नाहीत. मध्यम आचेवर खालवर खालवर करत तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी येईपर्यंत चकल्या तळून घ्यायच्या. म्हणजे काय होतं, रंगसुद्धा चांगला येतो आणि आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातात. दुसऱ्या ताटामध्ये ठेवलेली उकड याच पद्धतीने मळून घेतली. मळताना चार ते पाच चमचे यामध्ये सुद्धा पाणी वापरलेलं आहे. तर या पद्धतीने सगळ्या चकल्या करून घेतलेल्या आहेत. एवढ्या प्रमाणात हे सगळं साहित्य घेतलं ना तर फक्त अर्ध्या तासातच सगळ्या चकल्या बनवून तयार होतात. पोह्याची ही चकली आहे, त्यामुळे जन्माष्टमीला नैवेद्यासाठी सुद्धा या चकल्या झटपट बनवू शकता.
तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी येईपर्यंत आपल्याला चकल्या चांगल्या तळून घ्यायच्यात. आतपर्यंत व्यवस्थित तळल्या गेल्या तर खुसखुशीत बनणार आहेत, आतून पोकळ बनणार आहेत. हाय फ्लेमवरती जर तळायला गेला तर बाहेरून चांगला रंग येईल, खुसखुशीतपणा येईल, पण आतून त्या कच्च्या राहतील. तर हे पहा, असा रंग आला की चकल्या काढून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने सगळ्या चकल्या करून घेतलेल्या आहेत. आता या थंड झालेल्या आहेत आणि हे पहा, या चकल्या अजिबात तेलकट दिसत नाहीत, अजिबात तेलकट होतच नाहीत. मस्त काटेरी या चकल्या झालेल्या आहेत. एकही चकली पाडताना किंवा तळताना सुद्धा अजिबात तुटत नाही. चकल्यांना रंगसुद्धा चांगला आलेला आहे. यामध्ये आपण भरपूर मसाले घातलेले आहेत, त्यामुळे मस्त खमंग झालेले आहेत. चकल्या खायची इच्छा असेल आणि अगदी झटपट बनणाऱ्या चकल्या हव्या असतील ना तर ही रेसिपी परफेक्ट आहे. हे पहा, या चकल्या अजिबात तेलकट होत नाहीत. आणि हे पहा, आवाजावरूनच समजतं चकल्या मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. आतून सुद्धा पोकळ झालेल्या आहेत. अजिबात तेलाचं मोहन यामध्ये वापरलेलं नाही. अतिशय खुसखुशीत आणि खमंग या चकल्या थोड्याशा जास्त प्रमाणात करून ठेवा, कारण चवीला अशा बनतात की लगेचच या संपून जातील. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.